बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात दीपक केसरकर यांच्या विजयासाठी भाजपने कंबर कसून काम केलं होतं आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाच्या जोरावरच दीपक केसरकरांचा विजय निश्चित झाला होता. याची जर संजू परब यांना जाण नसेल तर आम्हीही भाजप सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात कमी नाही आहोत. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील 310 बूथवर भाजप सक्षम आणि मजबूत आहे. त्यामुळे संजू परब यांना स्वबळाची खुमखुमी असेल तर आम्हीही स्वबळावर निवडणूक लढण्यासाठी तयार आहोत. येत्या 8 दिवसामध्ये संजू परब यांनी भाजपमधून जे कोण कोण शिवसेनेमध्ये यायला इच्छुक आहेत त्यांचे प्रवेश घ्यावेच अशा पद्धतीचे खुले आव्हान संजू परब यांना भाजपचे सिंधुदुर्ग जिल्हा सरचिटणीस महेश सारंग यांनी दिले आहे. त्यामुळे शिवसेना विरुद्ध भाजपचं राजकीय युद्ध सध्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात निर्माण झालं आहे. यामुळे तळकोकणात महायुतीत बिघाडी निर्माण झाली आहे.
शिंदे गटाचे सावंतवाडीचे जिल्हा प्रमुख संजू परब यांनी कालच आमचे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्यावर पत्रकार परिषद घेऊन काही चुकीच्या पद्धतीचे आरोप केलेले आहेत. त्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आम्ही आज सर्व प्रमुख पदाधिकारी इकडे आज जमलो आणि आज संजू परब हे आज पत्रकार परिषद घेऊन आज इकडच्या चुकीच्या पद्धतीने जे वक्तव्य करत आहे, महायुतीमध्ये इकडे मिठाचा खडा टाकत आहेत, जेणेकरून महायुतीचं वातावरण या संपूर्ण सिंधुदुर्गात किंवा कोकणात किंवा आपण संपूर्ण ह्याचा परिणाम येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला होणार आहे. त्यांनी आवाहन केलेलं आहे की आपले बरेचसे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमधून आपल्या शिंदे सेना येण्यास इच्छुक आहेत, पण आम्ही घेत नाही. वरिष्ठांचा मान राखतो. राणेसाहेबांना ते गुरु मानतात, नेतृत्व मानतात, पण राणेसाहेब हे भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गात, कोकणात किंवा संपूर्ण आपण काम करत आहोत कार्यकर्ते. त्याचबरोबर ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खास करून आपले प्रदेश अध्यक्ष चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली पण आपण चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. पालकमंत्री नितेश साहेबांच्या माध्यमातून पण आपण चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. सगळीकडे जर चांगलं वातावरण असेल आणि जर संजू परब तर चुकीच्या पद्धतीने जर असं वक्तव्य करून जर वातावरण महायुतीमध्ये जर दूषित करत असेल तर आमचं सांगणं आहे तुमच्या माध्यमातून की तुम्ही त्यांना 8 दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे कोण कार्यकर्ते त्यांच्या संपर्कात असतील किंवा त्यांच्या शिंदे सेना येण्यास इच्छुक असतील तर त्यांनी 8 दिवसामध्ये त्यांच्या सर्वांचा प्रवेश घ्यावा असे आम्ही थेट आवाहन तुमच्या मार्फत आम्ही त्यांना करत आहोत. पहिला म्हणजे भारतीय जनता पार्टीचं संघटन हे फार मजबूत आहे. बूथपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी इकडे बूथ रचना किंवा संपूर्ण ही रचना पूर्ण केलेली आहे आम्ही. आणि बूथ स्तरावर जर कार्यकर्त्यांची एवढी मागणी आहे, स्थानिक सगळे ग्रामपंचायती भारतीय जनता पार्टीकडे आहेत, सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टी आपण खाली जिंकतो आहोत. तर सगळ्या कार्यकर्त्यांचं एक मत आहे, आम्ही जर इकडच्या जर मंत्री आपल्या आमदारांना जर आपण महायुती म्हणून जर प्रामाणिक काम केलेलं असेल आणि त्यांना जर त्याची जाण नसेल तर आम्हीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी कुठे आहे आणि शिंदे गट कुठे आहे हे दाखवण्यासाठी आम्ही नक्कीच इकडे स्वबळाचा नारा आम्ही पुकारलेला आहे सगळ्या सर्व कार्यकर्ते. इकडचे 310 बूथ आहेत सावंतवाडी विधानसभेमध्ये. 310 बूथमध्ये जी संघटन आपलं आहे ते फार मजबूत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता जी झालेली आपली विधानसभा निवडणूक आहे ह्या एकतर्फी जो विजय मिळालेला आहे दीपकभाईंना, हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आहे. त्यांची पण कामाचे कौशल्य असेल, आम्ही नाही म्हणत नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते प्रामाणिकपणे राहिले. नेते मंडळ रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून इकडे ठामपणे कार्यकर्त्यांना कामाला लावलं खालीपर्यंत, आणि तो जर विजय आम्ही एवढा मिळवलेला विजय जर आपण त्यांना जर त्या जिल्हा प्रमुखांना जर समजत नसेल तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्ही ज्या सर्व 2 महिन्यामध्ये ज्या इलेक्शन होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्था, ते आम्ही स्वबळावर लढणार आहोत. आम्ही आमच्या नेतृत्वांना, आपले पालकमंत्री असो, इकडचे आपले जिल्हा प्रमुख, आपले जिल्हा अध्यक्ष आमचे प्रभाकरजी सावंत आहोत, यांच्यामार्फत वरिष्ठांपर्यंत पाठवणार आहोत. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आता जे मीडियाद्वारे किंवा तुम्ही ऐकत असाल की ज्या ज्या ठिकाणची जी परिस्थिती असेल त्या ठिकाणी जो निर्णय घ्यावायचा असेल. इकडची परिस्थिती जर आम्ही जर प्रामाणिकपणे जर इकडचा जर आमदार निवडून दिला, आम्ही इकडच्या आमदारांना जर आम्ही मतदान केलेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, जर त्यांना जर जाण नसेल याची, तर येणाऱ्या सर्व निवडणुका आम्ही स्वबळावर लढू आणि येणाऱ्या सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि इकडच्या ज्या नगर परिषद आपल्या आहेत दोन्ही, सावंतवाडी आणि वेंगुर्ला, ही पण आपण स्वबळावर लढून आपण एकतर्फी आपण विजय मिळवण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच आपल्या कार्यकर्त्यांच्या ज्या संघटना आहे त्या संघटनेच्या जीवावर आपण मोठ्या प्रमाणात आपण आपले उमेदवार निवडून आणणार आहोत. तुमच्यामार्फत मी धमाका करतोय की 8 दिवसामध्ये त्यांनी सगळे जे कोण असतील आपले जे प्रवेश करणारे कार्यकर्ते असतील त्यांनी घेऊन टाकायचे आपल्या पक्षामध्ये, म्हणजे आम्हाला पण आम्ही शून्य होऊ आणि आपले जे नेतृत्व आहेत, आपले राणेसाहेब असतील, आपले पालकमंत्री असतील, चव्हाण साहेब असतील, यांच्या किंवा आपले प्रभाकरजी सावंत असतील, यांच्यामार्फत आम्ही शून्यातून सुरू करू आपण बांधण्याचं. म्हणजे आपण जे स्वबळाचा जो नारा आम्ही पुकारलेला आहे त्यासाठी आम्हाला कोण असेल तर मध्ये त्यांच्या फुटीर जर रात्रीचे कोण बसत असतील त्यांच्याबरोबर जर बैठकीला ते बंद जातील किंवा ते जातील तरी तिकडे, जेणेकरून आपण पुढच्या ज्या निवडणुका आपण चांगल्या पद्धतीने जिंकू तरी. हे बघा, दीपकभाईंना मंत्री मिळो किंवा अन्य कुणाला आपल्याला मंत्री मिळो असं आणि मंत्रिपद मिळावं आणि त्यासाठी जर कोणी असं जर षडयंत्र करत असेल हे फार चुकीचं आहे. म्हणूनच तुम्हाला सांगतो ना, संजू परब हे राजकारणामध्ये किती परिपक्व आहेत हे तुम्ही त्यांच्या ह्या विधानावरूनच ओळखून जावा, लक्षात घ्या. असं कोण आपल्याला आपल्या जिल्ह्यात किंवा आपल्या म्हणजे ह्या भागात जर मंत्रिपद मिळेल आणि कोण नाराज होईल का? जेवढा आपल्या जिल्ह्याचा जो विकास करायचा असेल तर जास्त मंत्रिपद मिळाले तर जास्त आपण विकास करू, बरोबर ना?
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.